आज आम्ही जो एक जिल्हा पंचायतीचो एक उमेदवार धडाडीचा एक कार्यकर्तो आणि सबन गो गोयभर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तो आणि कणखर आवाज असलेला जो सगळ्यात आपल्यासोबत करून घेणारो एक असो एक व्यक्ती आमचेकडे आज आलेली असा आणि आज तेजे जिल्हा पंचायतीचे जे नारकोड जिल्हा पंचायती आसा तेका पक्षान उमेदवार दिल्ली आसा तेजेर पुरेपूर विश्वास दोघून पक्षान उमेदवारी दिल्ली आसा ती जी जबाबदारी तो कशी पार करतो आणि किती आसा निवडून निवडून येवपाची शक्यता किती आणि कितले मतांनी येतो याविषयी जाणून खातीर आमच्या स्टुडियोन आम्ही रुपेश रामनाथ देसाई आसा तेन्ना त्यांना आम्ही त्यांचेकड्यानं जाणून घेऊया कसे आसा तें रुपेश नमस्कार बाबांमस्कार

मन भरून म्हणतात तसे काम करतात म्हणजे पार्टीच्या विरोधात केन हा पार्टीचे काम हातात घेतले त्यांना विविध पथा भोगले भोगले स्टार्टींग बूथ अध्यक्ष झालं शक्ती केंद्र प्रमुख झाला युवा मोर्चं जनरल सेक्रेटरी झाला कंटिन्यूअस दोन टाक म्हटल्या सात वर्षा कंटिन्यू हा युवा मोर्चा अध्यक्ष उरलं या मतदारसंघाचे आणि हाय नेतृत्व केला या मतदारसंघाचे गणेश भाऊचे दोन हजार बाराचे इलेक्शन जाऊन सतराचे जे बावीसचे इलेक्शन किंवा नरेन भाईचे दोन हजार डोव जाऊ चौदा एकोणीस जो किंवा आता पल्लवी देवीस आमचे झेडपीचे इलेक्शन ते बाब गोविंद गावकर राहिले एका टायमार ते बायल रावली धाराबांद्या किंवा हांगा सुवर्णा टेंडुकर ह्या भागात माझं सातत्या भारतीय जनता पार्टीचो म्हणून म्हाका वळखलो जाता लोक माझी नावं सुद्धा मोबाईल बी जे पी रुपेश म्हणून हा पूण म्हाका कॅटर म्हणून व्हडलेशे लोक या भागात ऐकतात माझं बिजनस फोंडा मडगाव ह्या भागात आता पण ह्या भागात लोक सगळ्यां बी जे रुपेश बी जे रुपेश आणि माझी प्रामाणिकपणा पळून ऑनेस्टी पळून माझं सगळं बॅकग्राऊंड माझे उतार काम करणे सगळे पळून पार्टीन विचार करून एक न्याय दिल्ला असा आणि युवा पार्टीन खंय तरी एक पुढाकार दिवन म्हाका एक देणगी दिली म्हणजे उमेदवारी दिल्ली आसा एजन पहिली तुझी वांगडा आणि पाच जण मस्ती झालेले आहेत तेव्हा भारतीय जनता पक्षाचे थोडे मागे गेले तरी भारतीय जनता पार्टीने तिकीटीचे प्रयत्न आहे तेव्हा हे जे सगळ्या ते पार्टीन विरोध अभ्यास करून तुका तिकीट अशी असे दिसतं तुम्हाला किद्या पाचशे जे कॅन्डिडेट आले हा धरून ते सगळे मिनिबिलिटी आलेले कॅन्डिडेट आले पार्टीच्या थोडे कॅडराचे आले थोडे पहिली पार्टीन जिंकून येले असे सगळ्या पाचही जणांनी तर खूप सर्वे केली पाहिजे आणि सर्वे विविध विविध सर्वे विविध विविध मेळा तसे कोण सकल कोण वयर काय लास्ट पार्टी, पार्टी आ, सर्वें सर्वें जे सातत्यान काम करीत असा हातून तिथून एक दोन तीन कॅन्डिडेट काढले पार्टीच्या पहिलीच्या कोण करता पार्टीकडे केना विश्वासघात करू रेस चालली आणि रेसी भीत परत एकदा सर्वे केली आणि सर्वे भीतर जे युवा नेतृत्व गेली सात आणि सा कंटिन्युअस युवा मोर्चा अध्यक्ष हा त्याच्या पैकी जनरल सेक्रेटरी मला खरी फायदो पडला कित्या आता सगळे युथाचे चलता युथाचे जनरेशन चालू आहे आणि मोदी सरकारन तरी युथा खूप मंडळ अध्यक्ष सुद्धा आलेली ती सुद्धा क्रायटेरिया ती थर्टी फाय टू फोर्टी फाय तिथून भूत माझेही नाव असलेलं पण माझा एक फ्रेंड आलेला कपिल नाईक त्याने मंडळ अध्यक्ष केला सो ह्याही रेशीर नाव असलेलं आहे आणि खरी युवाचा जो फायदो असलेला मेळा सगळे युवा पंचायतीचे पंच सरपंच आमची पुळे पंचायत साखोड्या पंचायत धारवंदरा पंचायत मॉले इथून पंच सरपंच नवनिर्वाचीत असा आणि यूथ असा त्याचं थोडासा फायदा मेळा आणि तिथून तिथून सर्वे माझा मात्र ग्राफ पैस झाला आणि त्या खाते दिली आणि खुश भोगता की हे चारही कॅन्डिडेट आहात ते माझ्या बरोबर राहतो म्हाका ठामपणे विश्वास आहे युवा मोर्चा किंवा आता एकनाथ बाब कसं ट्रेंड असा पहिलीच आम्ही आवय बापू सांगतात तेच ऐकताले आणि आवय बापर डिपेंड वगैरे आताच्या म्हटला सर्वस पण आता भरगं पहिले सगळे जोडता सगळे भरग्याचे आपले आपल्याकडून सो घरात जो मनीस सांगता तो युथान सांगले की त्यांची आवय बापू भण बाय बाबां सांग म्हणत म्हणजे आपल्याकडे सो ट्रेंड युवाचा असा आणि माझ्याकडे या आमच्या मतदार संघात पाचशे भरग्याचा टच असा काल जेव्हा टिकेट डिक्लेअर दिली अभिनंदनाचा वर्षाव झाला सगळ्यांनी स्टेटस दल्ला आणि सगळ्यांनी मनपूर्वक सपोर्ट केला आणि भरपूर जणांनी मेसेजीस हेचर मला फनलिंग हसत खेळत सगळ्यांकडे हा क्रिकेट क्षेत्रात योगदान शेगदान असं पहिलीच्या क्रिकेट टीमी घालपी टोनामेंट ऑर्गनईज करपी आणि विविध कल्चरल हा मेन हे असा सो आणि हा बारीक मठे हा जेव्हा इलेक्शन असतं त्यांनाटी मिळतात पार्टीकडे भेदभाव भेदभाव काय करणार सगळे लोक सारखेच फक्त पार्टी हे झाले युवाचे ज्येष्ठ नागरिक मतदारसंघात जवळजवळ पंधरा हजार सशी मतं टोटल ज्येष्ठ नागरिक असा ज्येष्ठ महिला वर्ग असा सेल्फ हाय ज्येष्ठ नागरिक गेली पंधरा वर्ष झाली आता जे ज्येष्ठ झाले ते पंधरा आता भुरगे पहिली जेष्ठ ह्या भुरग्यांक सातत्यान बरें काम केले हा भारतीय जनता पार्टीचे सांगता म्हाका लोक बी जे पीच्या या रूपानच पहिला रुपेश म्हणाची वेगळी वळख आसा पूण मेन लोक म्हाका बी बी जे जे पीचो पीचो बी जे पीचो कित्याक ज्या ज्या फाटी पार्टीन जबाबदारी दिली त्या त्या फाटी आमी पार्टी वांगडा रावले जेन्ना दोन हजार सतरा दीपक पावसकर आमदार झाला आम्ही त्याच्या वगडा असले जेव्हा पार्टीने भीत घेतला आणि पीडब्ल्यू डी सारखी मिनिस्ट्री दिली आमकां पार्टीन आदेश दिलो की तुमी तुम्ही त्या पार्टी दिला त्या कॅन्डिडेटा बरोबर आम्ही प्रामाणिकपणे त्या कॅन्डिडेटा बरोबर राहिले आमची कामं झाली सगळं बरे झालं ज्यांना पार्टी परत आता आमचा कसं सर्व्हे हो करतात त्यांना सर्वे केला के आणि त्यांना तो कॅन्डिडेट टाका दुसरं तयार झाला आमचा पहिलीचा आमदार तयार त्यांना आम्ही परत एकदा पहिलीच्या आमदार आम्हाला राहिले त्याच्या निवडून आणलं आणि सातत्याने त्याच्या काम करीत असलं सो म्हाका आणि एक आता की म्हाका विरोध असं कोणाचा ना आम्ही सगळ्यांकडे बरेपण दवरला फ्रेंडशिप दवरला सवडी मदत टोटला सात पंचायती पाच पंचायती जी आता ती आमची पण इलेक्शन फक्त चार पंचायती चार पंचायती भीत ह आता आम आदमी पक्षाचे उमेदवार असा काँग्रेसची आता आर जी आई इंडिपेंडंट असा जे पहिली बीजेपी कार्य केले पहिली फाटून बीजेपी सोडून गेले ते थोडे इंडिपेंडंट राहतात त्यांना नुकसान जाऊ शक्यता आता कसे आता लुकसान जी शक्यता काय नाव बी जे पीक कामा घरगुत मतांनी निवडून येतली त्याचे आणि एक कारण किती गेली पंचवीस वर्षा झाली त्याच्या हाती धारबांदड्या सारखी पंचायत आह त्या पंचायतीन आज पाच ते साडे पाच हजार मतं हा आणि सदांच ती पंचायतीन त्याचा बरं हे असा बालाजी गाव म्हणजे विनयक गाव बालाजी गाव सो फी जे पी पार्टीन आयल् असा आमच्या आमदारांचं स्वागत केलेलं आहे आमदाराचे आणि त्याचे टॉप बरे असे आम्ही पण बालाजी भीत येणार धार बांधडा सातत्यान त्यांच्या दोघांच्या उलव काम करते जो आज आपला सपोर्ट असा सो त्यांनी उदळ सुद्धा पेटी त्यांनी सांगितलं जनता पार्टी बरोबर असा आणि तसे ना खता पार्टीच्या क्रिकेट तिकीट दिल्यावर सपोर्ट असतो आणि मित्रही सो त्या कारण समोर फुल सपोर्ट आता धार बांधडा आणि सांगोड्या बुद्ध गावचं

दोन हजार पंधरा भारतीय जनता पार्टी चिन्नचे इलेक्शन झेडपीची के सुरुवात केली फर्स्ट टाईम गोविंद गावकर ह्या अधिकृत उमेदवारात निवडून आणले त्यांनी बरे काम केले हांगा सुवर्णा तेंडुलकर असले त्यांनी बरे काम केलं त्यांच्या कामाची पावती म्हणून बरे काम केलं म्हणून पार्टीने परत एकदा चान दिले दोघे परत निवडून येले आणि सुवर्णा तेंडुलकर हे या अध्यक्ष झाले गोवा झेडपीचे अध्यक्ष झाले त्याचा फायदा आता दोन्ही मतदारसंघांना सध्या त्यांच्याने बरे काम करतो पण डेव्ह इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हा त्यांच्याने केला पण हो भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्व केला सो हे सगळं डेव्हलपमेंटाचा जो भाग हा हे क्रेडिट आहे ते मनशाक वयतात पण मेन क्रेडिट वयता ते भारतीय जनता पार्टी वयता तुझी विजन किती असा किती जाय आहे या मतदारसंघात तुझ्या या मत या मतदार जो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जे झेडपीच्या पण जे किती किती करून मिळतात ती देवळा जावं ते मांड जावं भुरग्यां खातीर जीम जावं स्पोर्ट्स जावं जाऊ बा साऊंड बॉक्स देवळांनी लावडस्पीकर विविध तर मतदारसंघात मेळ सगळ्या वाढतो आमचं भारतीय जनता पार्टीचो सरकार आणि आम्हाला पुढे ऐकला की आणि मग बरे अपग्रेडेशन येतलें आणि बरी कामां जातली या मतदारसंघात आणि म्हाजें मेन टार्गेट कामा भीतच असतं आणि माझ्याने किती जातं तिथून एडिशनल करून ते आणि वडले कसे पक्ष

त्याची जी व्हिजनरी असा हे गोयभर लोक वळखतात त्याची तखणा करतात स्वतः डॉक्टर प्रमोद सावंत त्याची करता करतात किया जे विजन असा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कसं दोन हजार बारा जो आमदार झालो आणि सातत्यान त्याने जे काम केलं फॉर एक्झाम्पल जे पूल पोर्तुगीज काळातले पडून वडा येद्या वडील जे काम चालू आसा हंगा भर सारख्या बारीक ब्री गाड्या मेळणार दोन हजार बारातल्या काळात केलं असे त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर डॅव्हलपमेंट खूप केलं आणि जेव्हा त्याला जीटीडी सी मे इतलो पुरेपूर फायदो घेतला जे ब्युटिफिकेशन मतदारसंघात धड्या सारख्या बेताळूळ दत्तवाडी सारखे दत्त मंदिर आणि सगळे आसा पण काही काळ पार्टीने रिस्पॉन्सिबिलिटी सभापती दिली पण हगळं गोष्टी पाईपलाईनी सगळ्या जातल इनफ्रास्ट्रक्चर डेवलोपमेंट जावं ह्युमन डेवलोपमेंट जावं बाकीच्या हितून तो सदांच अव्वल आसा आनी ते तेजें काम सात काय बरें आप थंय तरी सर्वाक घेवन तुकी मजा की तो, तो मुखाले काम करतो अशें दिदी आसा मुख्यमंत्री जो सहकार्य जाय म्हाका कित्याक डॉक्टर प्रमोद सावंत हेका कोणाची इंट्रोडक्शनाची गरज ना तो एक विजनरी दिता एक सर्व नेता आज आयज म्हाज्या एक बारीक कार्यकर्ताक विश्वास तापोन टिकेट दिली म्हणल्यार तो कितलो सर्व नेता तो पण खेळी वचपी खं बसपी खे खाऊी आणि समकल चॉईस म्हणतात सगळ्या लोकांना आवडतो असं मुख्यमंत्री मेळा फर्स्ट टाईम सो त्याच्या आशीर्वादात आणि आमदारच्या आशीर्वादात तसे आमचे बाकीचे लिडर खूप जण आहात विनय बाई तेंडुलकर हा आदल मंत्री आदलो आमदार म्हाका आशीर्वाद असा माझी बालाजी गावसो आता आद पीडब्ल्यू डी मिनिस्टर हा जेना आम्ही बीजेपीन असले तर त्याच्या खातिर खूप काम केलं सो so, तो आपला बीजेपीचा कॅडरचा मनीस म्हणून आहे आणि डिझर्विंग कॅन्डिडेट पार्टीने टिकट दिला म्हणून तो ही खुश आहे त्याचाही तेको असो सो मला विरोध असो या धर्मनाडा मतदार संघात कोणाच ना पंचायत कॅडरचा जे भारतीय जनता पार्टी खातिर काम करून गेला किंवा आता काम करत आहे जे आता तुम्ही रेसिंग जी आशिले उमेदवार म्हणून त्यांची

पण हजार हजार सशष्ट मतं ह्या मतदारसंघात अशी तसे प्रयत्न अस चांत चढ वोटींग जर हे आता सो आम्ही जवळ जवळ बारा हजार वोटींग झाले जे दिसतं की आठ हजार वोटींग तरी भारतीय जनता पार्टी पडतं बातीचे कमीत कमी म्हटलं त्याच्या वैरव किया माझ्याकडे ओपोजिशन म्हणतात ना बघा सपोर्ट करून तयार आहात तिथे आम्ही पार्टी काहीच या वर्षात तिकीट देऊन काहीच चूक करू नका एक बरे कार्यकर्त्यांनी तिकीट दिले आणि ग्राउंड लेवल कार्यकर्ता लेवल कार्यकर्ता आणि त्याचे कार्य बरे असा आणि त्यांनी त्यांना कोणाकडे भेदभाव करू नका फक्त त्यांना पार्टी वागणार सो मला सगळ्यांना सपोर्ट असा तुम्ही आताच पहिले की आमचे बरोबर दारबंदोडो जिल्हा पंचायत सदस्य जो जावपाचा असा त्याला उमेदवारी हांगा दिल्ली असा आणि रुपेश रामनाथ देसाय एका पक्षान एक जबाबदारी दिली असा की एक ठाम विश्वास दला ग्राउंड लेवलाच एक कार्यकर्ता म्हणून त्याचे ठाम विश्वास दुकान त्या उमेदवारी दिल्ली असा आज आता तुम्ही पहिले की त्यांनी सांगले की ग्राउंड लेवलाच्या आपण कसं कार्यकर्ता झाला खावल आणि किंवा कार्यकर्ता लोक आपल्या ओळख निर्माण करता ज्यांनी युवा जे नेतृत्व दिली त्यांनी गोयभर युवाची नेतृत्व त्यांनी सांभाळले सांवळेचे नेतृत्व सांभाळले जे ताका तुमकां आता तेणें सांगलें की आपण पणजी लावून खेडेगावात सुद्धा जर गेलो आपल्याक एक बी जे पीचो रुपेश असो म्हणून लोकांनी नांव नाव दोन रुपेश असे म्हणून बी जे पी रुपेश असे नाव दवरिल्लें आसा असे तेणी सांगलेलें आसा आणि जो कारकिर्द असा तो आमचो मुख्यमंत्री असा डॉ प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री आनी आमचो लिडर विजय लिडर सभापती डॉक्टर गणेश गावकर आणि विनय तेंडुलकर हेचे सहकार घेऊन आपण या इलेक्शन मुखार वत्र आणि जे कोणाला टिकेट मिळणार जे कोण नाराज झाल्या त्यांना सगळ्यांना आपण मेटलो सगळे आपले फ्रेंड्सच असा आणि पक्षाचे कार्यकर्ते असा त्यांनी विझिबिलिटी आलेली पक्ष किती पहिला सर्वे करून शेवटी किती तो कार्यकर्ता शेवटी उमेदवार निवडून काढा ते भेन आपल्या निवड झाल्या ती एक संदी जबाबदारी आपल्या पक्षात दिल्या हजेर सांगले जातं आपण त्यांची फुड्या वतला त्यांना तुखाली सकाळी प्रचार करता आणि मोठ्या मतांनी त्याने निवडून अशक्यमलेले असा